सिन्नर शहरातील गजबजलेल्या धारणकर गल्ली परिसरात आज एक जुन्या इमारतीला भीषण आग लागल्याची खळबळजनक घटना घडली. या आगीत घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धारणकर गल्लीतील एका जुन्या इमारतीला अचानक आग लागली. जुने लाकडी काम असल्याने आगीने काही वेळातच रौद्र रूप धारण केले. आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट परिसरात पसरल्याने स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीसाठी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच सिन्नर परिषदेचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अरुंद गल्लीमुळे सुरुवातीला अडथळे आले, मात्र अग्निशमन दलाच्या दोन बंबांच्या साहाय्याने जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. या भीषण आगीत इमारतीमधील घरगुती साहित्य आणि फर्निचर जळून खाक झाले असून घराचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. आग कशामुळे लागली याचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.